गुड मॉर्निंग, कशा आहात? तर आपल्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर ना आज मी जाणार आहे पुण्याला आणि पुण्याला हरभऱ्याची डाळी न्यायची आहेत. आता शेतातून तोडून आणले मी आणि ताईनी, जे घाटे घाटे काढून घ्यायचे आहेत. मला घाटेच नाही आहे जास्त, हरभरेच नाही. तर 11 वाजेपर्यंत निघणार आहे मी पुण्यासाठी. भरपूर एन्जॉय केली माहेरी सुट्टी. आता जायचं पुण्याला. मग पॅकिंग केली आत्ताच आणि 11 वाजेपर्यंत जायचं आहे. रघु इकडे एक. हा कुत्रा आहे आमच्या भावाचा, पळायचा रेसचा कुत्रा आहे. ताई चालली शेजारी ब्राह्मणांचं घर आहे ना, त्यांच्या घरी चहा प्यायला बोलावलं तिकडं. इथूनच आमचं गाव स्टार्ट होतं आणि आमच्या गावाच्या म्हणजे गाव संपतानाच आमचं घर आहे. शेती लागते इकडून. ह्या साईडला पण एक बंगला आहे कुंभारांचा, पलीकडे एक मराठ्यांचं घर आहे. इथं ना जुनी पाण्याची टाकी आमच्या गावातलं पहिलं खूप पुराणी ना पाण्याची टाकी आहे इथं. पण आता त्यात काही पाणी नसतं, स्टँडवर पाण्याची टाकी आहे ना, तिथलंच यूज करतात. आणि ना ही सगळी मराठ्यांची घरं आहेत खाली. ते शेजारी ना हे ब्राह्मणांचं आहे. ब्राह्मण हे साईडला सगळे ब्राह्मणच लागले, त्यांची शेती वगैरे आणि घरं. हे आमचं नारळी झाड आहे, भरपूर याला नारळ लागतात. इथे एक होतं या तुळशीपाशी, पण त्याच्यावरती उन्हाळ्यात ना वीजच पडली, त्यामुळे ते खराब झालं. तर चला मग आज जायचं आहे पुण्याला. पुण्याला गेल्या व्हिडिओ बनवते आता. चिक्कूचं झाड आहे बघा, भरपूर चिक्कू लागले त्याला. उन्हाळ्यात मेमध्ये येतो ना तेव्हा पिकतात. ते तुझं गॅदरिंग कधी आहे रे?
रविवारी.
रविवार आहे का? कशात भाग घेतला आहे तू?
डान्समध्ये.
कुठल्या गाण्यावरती?
गोविंदा आणि हॉरर फिल्म.
हा का, अच्छा अच्छा. आणि समर्थने
वेगळ्या डान्समध्ये.
दोघं पण केलं का? प्रॅक्टिस झाली का तुम्ही दोघांची?
हो.
अच्छा अच्छा. सायकल चालवतो ना? चालवत जरा उंची वाढते मग. हां, आत्तावर येतो पुण्याला?
हो.
चल. आणि डान्स कोण, गॅदरिंग कोण करायचं?
हे उन्हाळ्याची सुट्टी देतो.
हा ये दोघं ये, समर्थन दोघं या. तर मी जाणार आहे आज पुण्याला, ठीक आहे. आमच्या भावाचा मोठा मुलगा आहे. तर सगळ्यांना बाय बाय है ना. काय सांग तुला, काय सांगायचं?
काय नाही.
लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त व्हिडिओ. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.